बॅरिस्टर GD Patil जिमखानाच्या वतीने आयोजित MSPD समर कॅम्प 2025ची सांगता बुधवार दिनांक 21 मे रोजी भव्य दिमाखदार सोहळ्याने करण्यात आली. पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते पद्मश्री मुरलीकांत पेटकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. येथील शांतिनिकेतन लोकविद्यापीठ परिसरात सुमारे 350 विद्यार्थी व हजारो पालकांच्या उपस्थितीत MSPD समर कॅम्प 2025ची शानदार सांगता झाली. यावेळी पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांचे सह हुतात्मा सहकारी दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष गौरव नायकवडी, उद्योजक हॉटेल आरामचे संचालक रोहन यादव, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विष्णू खबाले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. 4 दशकाहूनही अधिक काळाची क्रीडा क्षेत्राची परंपरा असलेल्या बॅरिस्टर GD Patil Gymkhana अंतर्गत 1996 सालापासून military skills and personality development अर्थात MSPD समर कॅम्पची सुरुवात शांतिनिकेतन लोक विद्यापीठ येथे करण्यात आली. भारतातील सर्वात मोठा मिलिटरी ट्रेनिंग कॅम्प म्हणून अल्पावधीतच या कॅम्पने आपली ओळख निर्माण केली आहे. यंदाही यामध्ये महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, तेलंगणा, चेन्नई, मध्य प्रदेश, गुजरात इत्यादी प्रमुख राज्यांसह लंडन व दुबई येथील सुमारे 350 शिबिरार्थींचा सहभाग नोंदवला गेला. क्रीडा प्रशिक्षणाकरिता नेमलेल्या 40पेक्षा जास्त राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिबिरार्थींनी समारोपादिवशी MSPD demo या कार्यक्रमाचे नयनरम्य सादरीकरण केलं. यामध्ये सहभागी शिबिरार्थींनी प्रार्थना, सूर्यनमस्कार व योगापासून संचलन, स्क्वॉट ड्रिल, आर्चरी, लाठीकाठी, gymnastic, karate, horse riding, mallakhamb, rope mallakhamb, wall climbing, rifle shooting, swimming आदी क्रीडा प्रकारांचं लक्षणीय सादरीकरण करत उपस्थितांना खिळवून ठेवलं. दुपार सत्र सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत गणेश वंदना, लोकगीते, गोंधळ, लावणी, शिवसृष्टी आदी पारंपरिक नृत्य प्रकारांसह नागासाधू, कांतारा, भूतबाधा अशा नाविन्यपूर्ण नृत्य प्रकारांचंही सादरीकरण करण्यात आलं. सर्व शिबिरार्थींना संचालक गौतम पाटील, उपसंचालक BR Thorat, DS Mane, Rana Patil, Samit Patil, Samita Patil यांच्यासह समन्वयक साई कलाम कोरबू, कॅप्टन संजय खांडेकर, क्रीडा विभाग प्रमुख झाकीर इनामदार, सांस्कृतिक विभाग प्रमुख जीवन कदम, जीवन मोहिते आदींचे मार्गदर्शन लाभले. विनायक खोत व हर्षा बागल यांनी सूत्रसंचालन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.